नाही दादा नको, नाही ग ताई, घे तुझ्या मुलाबाळाला होईल म्हणून दिले महाराज. 5 रुपये दिले फक्त. मग माऊलीनं काय केलं, 5 रुपयाचे 3 पोते मिरच्या आणल्या त्या काळामध्ये आणि तुकोबरायाला व्यापार करायला सांगितला महाराज. तुकोबाराय व्यापार करू लागले. असेच व्यापार करीत करीत गेले बरे एका बाजारामध्ये आणि तुकोबरायाने दुकान मांडून बसले. त्या दुकान मांडून बसल्याच्या नंतर असं गावखेड्यातल्या बायकाली पत्ता लागत आहे बरं का. आल्या प्रत्येकजण विचारू लागल्या, खनखन वाळलेल्या मिरच्या आहेत म्हणे, दादा तर माळकरी दिसाले तर, भोळसर दादा दिसाले तर. मला सांगा आता तुकोबाराय भोळसर होते का हो? भोळसर समजित तो माळीवाल्या लोकायली? भोळसर नव्हते हो, कारण जगाचा बाप त्यांच्या संग राहत होते, भोळसर कुठून? तुकोबाराय कशा दिली मिरच्या? घ्या ना ताई, 2 रुपयाला किलो. द्या म्हणे 5 किलो. दिल्या बरं मोजून. पैसे देते म्हणे नोकरापाशी. गेले बरं तुकाराम महाराजाच्या मिरच्या घेऊन. दुसरी बाई आली, खबर लागली, कुठून ताई कुठून मिरच्या आणल्या? आले म्हणे तिथं दुकानदार आले, अगं एवढाली माळी येतात, भोळसर माणूस आहे, जा म्हणे. दुसरी बाई आली, तिनं मिरच्या विचारल्या, कशा दिल्या? 2 रुपये किलो. द्या 10 किलो. असं करीत करीत सगळ्या मिरच्या उदार घेऊन गेले महाराज. राहिल्या आता किती? 10-15 किलो मिरच्या राहिल्या हो. 10-15 आल्या, एक माणूस आला बरं, एकाच पायात चप्पल होतं, रस्ताही पुरत नव्हता त्याला चालायला, 10 फुटाचा रोड चालायला पुरत नव्हता. कशा दिल्या मिरच्या? दिले म्हणे दादा 2 रुपयाला. मग एवढ्या केवढ्याला देतात? घ्या म्हणे आता एवढ्याला केवढ्याला, 50 रुपयाला घ्या, 25 रुपयाला गुत्तच घेऊन टाका म्हणे, द्या म्हणे. त्यांनी विचारलं, काय करता एवढ्या मिरच्या नेऊन? म्हणे काही नाही, माझ्या मुलीचं लग्न आहे म्हणे. तेवढ्या मिरच्या घेऊन गेला महाराज. पिल्याला माणूस, पैशाचा पत्ता नाही. पैसे देतो म्हणे घरी आणून, आत्ता देतो म्हणे. मिरच्या तिकडं, पैसे तिकडं. तुकोबरायने वाट बघून बघून काहीच नाही हो. बैलावर मिरच्या आणल्या होत्या. स्वतःचं पारडं आणि किलो तराजू ते काय केलं, इकलं आणि चारा घेतला बैलाला आणि बैलाला खाऊ घातला आणि आपण तो स्वतः उपाशीच बसले. आता इकडे देवाला तळमळ व्हायली, कारण देवाचं कसं असतंय, आपल्या भक्तावर संकट आलं की देवाला करमत नाही महाराज. कारण स्वतःला जरी काही झालं तरी देव सहन करील, पण देवाच्या भक्तावर जर कुठं संकट आलं तर देवाला चैन पडत नाही. जगाच्या मालकानं काय केलं, नौकराचं रूप घेतलं, हे क्या पाटील म्हणून पटका वगैरे बांधला सगळा आणि आले घरोघर फिरायले. तर हो पैसे द्या मिरच्याचे. ते तर लोक चक्कच झाले की महाराज, पालकुलचा पटका धोतरण तुकोबाराय असेल, तुम्ही कोण? नाही म्हणे मी त्यांच्या गावचा काय नोकर आहे म्हणे त्यांचा. नोकर? हा म्हणे नोकर आहे. मग काय पाहिजे? पैसे द्या म्हणे मिरच्याचे.
पैसे म्हणल्यास महाराज पैसे नाहीत असं तसं म्हणू लागले, पण ते नोकर परमानिक होता महाराज. ते म्हणे पैसे दिले तर ठीक, नाही तर ह्याच झाडाला फाशी घेतो म्हणे मी आता. दारात शेळ्या बांधल्या होत्या, एक कहाणी सोडली बरं शेळीची आणि फाशी टाकली बरं झाडावर. बघा म्हणे मी जीव देतो म्हणे आता. आता ती बायको म्हणू लागली, अहो आपल्या दारामध्ये जीव द्यायला ते माणूस, देऊन टाका पैसे. नाही म्हणे, असे कुठं नोकर मालकासाठी जीव देत असतात का, उगाच सोंग असन. खरंच किंवा माणसानं काय केलं, वरी फासा टाकला, गळ्याला लावला आणि उडी घेतली की अशी तळमळ होऊ लागली देवाची. त्यानं पळत पळत येऊन उचललं, ए बाबा म्हणे आमच्या दारामध्ये आमच्यावर बला आणतो का, चल पैसे देतो म्हणे. काढून टाकली त्याची फाशी, पैसे देऊन टाकले महाराज. आणि त्या बाईनं सगळ्या घरी जाऊन सांगितलं, काय केलं, अहो ते नुसता शप्त घालाले माणूस आणि फाशी घ्यायले, त्याचे काय करा पैसे देऊन टाका सगळ्याचे. सगळे पैसे गोळा केले महाराज आणि तुकोबारायाच्या तिकडे नेऊन दुसऱ्याच्याच हातामध्ये दिले आणि हे तुमचे पैसे पोहोचले म्हणून सांगितलं. तुकोबारायाने सांगितलं, कुणा दिले पैसे, काय झाले? म्हणे तुकोबाराया तुमचाच नोकर आला होता म्हणे, सगळे पैसे गोळा केले आणि हो काय आमच्या पाटलाजवळ दिलेत म्हणे, हे पाटील साहेब आहेत ना तुकोबारायाचे पैसे नेऊन द्यायला आले. तर तुकोबारायाला आश्चर्य वाटलं की माझा नोकर कशाचा, पाटील कशाचा. तुकोबारायाला कळालं बरं. तुकोबाराय आले, म्हणले कुठं गेले तुको? ऐसा भक्ताची या घरी न सांगता काम करी. विठाला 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 विठाला. असे महाराज एवढं नीच काम करीत येऊन देव कसा नोकराचे काम करतो भक्तासाठी. असे भक्ताची या घरी कामे न सांगता करी. बरं एवढंच नाही, ह्याच्या खाली सध्या साधा वया भक्ती काज नाही लाज धरीत. अहो नोकराचं नाही तुम्हाला सांगते, अजून विठ्ठला विला एक दृष्टांत सांगते तुम्हाला, भजन करा. एकदा काय झालं महाराज, एका साधू संताची मुलगी होती आणि वारीचे दिवस होते. वारी जाऊ लागली तिथून. वारी जाता जाता काय झालं, नवीन लग्न झालेली मुलगी होती, तिला आवाज आला, ज्ञानोबा माझा तुकोबा माझा, ज्ञानोबा माझा तुकोबा माझा,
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 ज्ञानोबा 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 ज्ञानोबा.
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा.
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा.
ज्ञानोबा माझा तुकोबा माझा, ज्ञानोबा माझा तुकोबा माझा.
ज्ञानोबा माझा तुकोबा माझा, ज्ञानोबा माझा तुकोबा माझा. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
ओंकारनाथ भगवान की जय. अशी दिंडी जाऊ लागली महाराज. वारकऱ्याची मुलगी होती. अहो तिच्यासोबत काय झालं, पहिला दिवस होता बरं, नेमका सत्यनारायण झाला होता. आणि पहिल्या दिवशी काय असतंय, सत्यनारायण करतात. सत्यनारायण झाल्यावर काय असतं, पूर्वीच्या काळामध्ये स्वयंपाक येत आहे का हे बघायला लावतात. स्वयंपाक पूर्वीच्या काळामध्ये स्वयंपाक शिकत होते महाराज. तुम्हाला थोडंसं सांगते, फार संस्कृती बिघडलेली आहे, त्याच्यावर बोलायचं आहे मला थोडंसं. कारण मायमाऊलीने काय करायचं असतं, लेकीला स्वयंपाक शिकवायचं असतंय. अहो जाऊ द्या कुठल्याही पदावर, पण आपलं स्वयंपाक शिकवणं, घरकामं शिकवणं काय असतंय, आईचं कर्तव्य असतंय. आता आजकाल कसं झालंय, शिक्षणाच्या नावावर स्वयंपाक नाही करायचा. जाऊ द्या लोकांचंच, माझ्याच घरचं सांगते. माझ्या दोन्ही सुना नोकरदार बरं, चांगल्या मोठ्या पदावर नाही का. नवीन लग्न झाले की मला सांगितलं, आई स्वयंपाक येतोय हो मला, स्वयंपाक येतोय. मी सांगितलं, हे बघ माळकऱ्याचं घर आहे, स्वयंपाक बाहेरचं जमणार नाही. दोन्ही सुनेने सांगितलं, आई स्वयंपाक येतोय आम्हाला. आल्याच्या नंतर महाराज काहीच येत नाही. एवढ्या पदावरली मोठी इंजिनियर, पोलीस ऑफिसर, दोन्ही सुना, कायचा स्वयंपाक आणि काय आले. आल्याच्या नंतर पहिल्या दिवशी काहीच आहे ना की मी म्हणलं असं नसतंय, स्वयंपाक करावं लागत असतंय बरं का. लगेच आईला फोन केला तिनं, आई आई म्हणाल्या की स्वयंपाक करावा लागतंय घरी, स्वयंपाक येत नाही, कसं काय येत नाही. आईनं काय उत्तर दिलं महाराज, आई काय म्हणते, आता मी देवाच्या दरबारात बोलते. आईने म्हणली, अगं तुला 1.5 लाख पगार आहे म्हणे, आणि स्वयंपाकाची काय गरज आहे, हॉटेलमध्ये सगळे भेटायले आजकाल, पार्सल मागवायचं. मी म्हणलं हे नाही जमणार. हे बघ म्हणलं तुला जाऊ दे, एक वर्ष तुझ्यासाठी देते म्हणलं, तू फक्त काय करायचं, उभं टाकायचं बाजूला आणि मी काय करते ते लक्ष द्यायचं म्हणलं, बघायचं तुला वर्षभर शिकवते म्हणलं माझ्याकडनं, पण स्वयंपाक घरी आला पाहिजे महाराज. मग काय केलं, वर्षभर तिला मी स्वयंपाक घरी शिकवला. तेव्हा आता सगळे पदार्थ करायले, अहो जे नाही ते पदार्थ हॉटेलच्या पेक्षा भारी करायले महाराज. विठाला विठाला.
तसं आईनं संस्कार लावले पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट महाराज, आपल्या मुलीला काय करायचं, सकाळी उठली ना अभ्यास करू द्या, पण ना बाई तू ज्ञानेश्वरी वाच. अगं माझ्या वडिलांना शिकविलं नाही मला, मी अडाणी आहे, पण तुला शाळेत घातलेलं आहे. हे बघ सकाळी तू पाच तरी वया काय करायच्या, शाळेला जाताना ज्ञानेश्वरी वाचायची, हरिपाठ पाठ करायचा. लबाड नाही बोलत महाराज, दुसरीच्या वर्गात होते तेव्हापासून मला टाळ हातात घेऊ देत नव्हते, कारण मोतीरामाच्या फडातले सगळे वारकरी लोक माझ्या तिकडं, कारण उभं राहायचा अधिकार नाही मला. तर काय करायचे, मी माईकवर अशा गवळणी हरिपाठ ते सगळं मला दुसरीच्या वर्गात असताना मला नाथ महाराजाचा हरिपाठ पाठ झाला, माऊलीचा हरिपाठ पाठ झाला. नका घेऊ द्या टाळ, मी असं माईक घ्यायचं हातावर आणि असं म्हणत राहायचं. छंद पाहिजे, वाऱ्या करायच्या, एकादशी करायची. आईनं जरी रागावलं एकादशी.